जगातलं पहिलं विमान उडवण्याचा रेकॉर्ड हा एका मराठी माणसाच्या नावावर आहे. हा विषय निघाल्यावर तुम्हाला राईट ब्रदर्सचं नाव आठवेल, पण shivkar bapuji talpade यांनी जगातलं पहिलं विमान बनवून ते हवेत उडवलं होतं. पण दुर्दैवाने ही गोष्ट दुर्लक्षितच राहिली. त्यांची विमान बनवण्याची रंजक गोष्ट कशी होती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. आपल्या सगळ्यांनाच लहानपणी पक्षासारखं उंच उडण्याची इच्छा असते. आपल्यालाही पंख असावे आणि आपणही पक्षाप्रमाणे मुक्त उडावं असं प्रत्येकालाच वाटतं. काही वर्षांआधी अशीच एक व्यक्ती होऊन गेली ज्यांना लहानपणापासूनच उंच उडण्याची प्रचंड हौस होती, पण पुढं मोठे झाल्यावरही त्यांनी ती जपली. कारण यासाठी संयम, दृढ निश्चय, आवड आणि क्रिएटिव्ह मेंदूची आवश्यकता होती आणि त्यांच्याकडे या सगळ्या गोष्टी होत्या. अठराशे चौसष्ट मध्ये साऊथ bombay मध्ये पाठारे प्रभू कुटुंबात एक असामान्य बुद्धी असलेला एक मुलगा जन्माला आला. त्याचं नाव shivkar bapuji talpade होतं. त्यांचा जन्म एका आर्य घरात झाला, त्यामुळे तळपदे यांना संस्कृतचं प्रचंड नॉलेज होतं. वेद आणि संस्कृतातले अभ्यासक असल्याने त्यांना वेदांमधल्या वैमानिक शास्त्राचं आकर्षण होतं. लहानपणापासूनच तळपदे यांचं हवेत उडण्याचं आणि स्पेसमध्ये जाण्याचं स्वप्न होतं. त्या काळी आत्तासारखं इंटरनेट नव्हतं, त्यामुळे त्या काळानुसार त्यांनी वेदांमध्ये आणि जुन्या ग्रंथांमध्ये हवेत उड्डाण कसं करायचं याचे उल्लेख शोधले. त्यांनी महर्षी भारद्वाज यांच्या विमानशास्त्राचा अभ्यास केला, ज्यामध्ये तीन हजार श्लोक असलेले आठ अध्याय होते आणि विमान बांधण्याच्या सगळ्या पद्धतींचा उल्लेख केला होता. त्यावेळी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ते शिकायचे आणि मुंबईत चिरा बाजारातल्या डुक्करवाडी इथे ते राहायचे. ते कायम पुराण वाचायचे. पुराणकथा वाचताना विमानाचा उल्लेख त्यांच्या वाचनात नेहमी यायचा. विमानात बसून देवी देवता पृथ्वीवर यायचे, पुन्हा हवेत उडायचे, अशा उल्लेखांमुळे पुराणकथा वाचताना भारतात हजारो वर्षापूर्वी हवेत उड्डाण करणारे विमान होते अशी त्यांची खात्री होती. वेदांमध्ये आणि पुराणांमध्ये असंख्य श्लोक आणि रचना अशा होत्या ज्यात विमानांचा उल्लेख होता. रामायण आणि महाभारतातही विमानांचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलाय. ही गोष्ट त्यांच्या डोक्यात होती आणि त्यामुळे ते खूपच फॅसिनेटिंग झाले होते. दरम्यान तळपदे यांची भेट वैमानिक शास्त्राचे लेखक पंडित subbaraya shastry यांच्याशी झाली. शास्त्री यांनी कर्नाटकातील कोलार इथून एका तपस्वीकडून विमान बनवण्याची कला शिकली होती. सुब्बय्या यांनी संस्कृत भाषेत अनेक ग्रंथ लिहिले होते आणि त्यांच्याकडे संदर्भही खूप मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांची शिवकर तळपदे यांना खूप सारी मदत झाली. आणि मग शिवकर यांनी इंटर्न इंजिनियर असलेल्या टी के अल्लप्पा यांना त्यांचं डिझाईन काढण्याची विनंती केली. त्यांनी हँडरायटिंगमध्ये सूचना लिहिण्यासाठी एक स्थानिक पुजारी जी व्ही शर्मा यांनाही कामावर ठेवलं. शास्त्रींनी तळपदे यांना विमान बनवण्यासाठीचं सगळं शास्त्र सांगितलं. या कामासाठी त्यांनी आपलं सगळं आयुष्य पणाला लावलं. यासाठी त्यांनी हजारो पुस्तकं वाचली. विमान बनवण्याच्या वेडामुळे ते कायम कामात गडलेले असायचे. पण हे सगळं करत असतानाही त्यांना इंग्रजांचा धाक होता, कारण ही माहिती जर बाहेर पडली असती तर इंग्रजांनी त्यांच्या कामात कोडा नक्कीच घातला असता. यामुळे हे सगळं काम ते अतिशय गुप्तपणे करत होते. त्यांच्या स्वप्नातलं विमान बनवण्यासाठी त्यांनी लाकडी बांबूचा वापर केला होता. बांबू वजनाला हलका असतो, त्यामुळे तो सहज हवेत उडेल याची त्यांना खात्री होती. आपली सगळी कमाई आणि सगळी मेहनत त्यांनी या कामासाठी खर्च केली.
ते विमान दिसायला विचित्र दिसत होतं, आजच्या विमानासारखं दिसत नव्हतं, पण त्याच्यात उडण्याची क्षमता आहे असा कॉन्फिडन्स तळपदे यांना होता. अशा प्रकारे प्रचंड मेहनत करून शिवकर तळपदे यांनी पहिल्यांदा भारतीय विमानाचं डिझाईन तर तयार केलं, पण यासाठी त्यांना खूप सारा खर्च येणार होता. तेव्हा तळपदे यांनी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांना मदत मागितली. सयाजीराव गायकवाड हे कलाप्रेमी आणि विज्ञानप्रेमी असल्याने त्या काळी अनेकांना मदत करायचे. त्यांनी तळपदे यांना मोठ्या मानाने मदत केली आणि भारतातलं पहिलं विमान उड्डाणासाठी तयार झालं. या विमानाला नाव देण्यात आलं होतं marutsakha. मरुत म्हणजे हवा आणि सखा म्हणजे मित्र. विमान तयार झाल्यावर अठराशे पंच्याण्णव साली मुंबईच्या चौपाटीवर प्रॅक्टिकली ते हवेत उडवण्याचा दिवस उजाडला. हे विमान उड्डाण पाहण्यासाठी प्रचंड लोक चौपाटीवर जमा झाले होते. या प्रयोगासाठी स्वतः सयाजीराव गायकवाड, लोकमान्य टिळक, न्यायमूर्ती रानडे आणि बाकी अनेक मान्यवर चौपाटीवर आले होते. प्रयोगाला सुरुवात झाली. त्यांनी विमान सुरू केलं. थोड्याच वेळात ते विमान हवेत गेलं. पंधराशे फुटाची उंची त्याने गाठली, पण हळूहळू उतरत ते धाडकन जमिनीवर पडलं आणि हे पाहणाऱ्या सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. त्यांचा पहिलाच प्रयोग हा फेल झाला तरी त्यांचं सगळीकडून कौतुक केलं गेलं. या प्रयोगाची चर्चा सगळ्या जगात केली गेली. फक्त वर्णन पाहून हवेत उडणारं विमान बनवणं हे त्या काळी अत्यंत कठीण अशी बाब होती. मात्र तळपदे यामध्ये यशस्वी झाले. लोकमान्य टिळकांनी आपल्या केसरीमध्ये ही बातमी छापली. तसंच इतर पेपरातही याची बातमी छापून आली होती. त्या काळी कुठलीही टेक्नॉलॉजी नसताना असा प्रयत्न करणं ही खूप मोठी गोष्ट होती, पण तळपदे यांनी ते सहज साध्य करून दाखवलं होतं. महाराजा सयाजीराव गायकवाड आणि न्यायमूर्ती महादेव रानडे यांनीही तळपदे यांचं कौतुक केलं. तळपदेंच्या या शोधाने त्यांना जागतिक पातळीवर ओळख मिळायला पाहिजे होती, पण दुर्दैवानं तो ब्रिटिशांचा काळ होता. एक गुलाम देशातल्या भारतीय माणसाने केलेला हा प्रयोग त्यांना काही रुचला नाही. त्यांनी यात अडथळा आणायला सुरुवात केली. शिवकर तळपदे यांचं काम बंद करण्यासाठी ब्रिटिशांनी त्यांच्यावर खोटे आरोप लावले आणि त्यांना अटक केली. इतकंच नाही तर त्यांना मनोरुग्णही ठरवलं. पुढे न्यायमूर्ती रानडे, सयाजीराव गायकवाड आणि इतर मान्यवरांनी ब्रिटिश सरकारवर दबाव आणला. त्यांनी तळपदे यांची सुटका केली. मग तळपदे यांना आता संशोधनासाठी कुणीही मदत करायची नाही यासाठी ब्रिटिश सरकारने अनेक लोकांवर दबाव आणला आणि तळपदे यांना संशोधनासाठी मिळणारी मदत बंद केली गेली. पुढे याच दरम्यान त्यांच्या पत्नीचंही निधन झालं आणि ते पूर्णपणे खचले, एकाकी पडले. पुढे एकोणावीसशे सोळा साली shivkar bapuji talpade यांचंही निधन झालं. त्यांच्या प्रयोगाच्या आठ वर्षांनी म्हणजे एकोणावीसशे तीन मध्ये राईट ब्रदर्सने विमान उड्डाणाचा प्रयोग केला आणि तळपदे यांच्या कामाकडे दुर्लक्ष करून पहिल्या विमान उड्डाणाचं श्रेय हे राईट ब्रदर्सना दिलं गेलं. marutsakha हे मॉडेल त्यांच्या मृत्यूनंतर बराच काळ शिवकर तळपदे यांच्या घरी संग्रहित ठेवलेलं होतं. विलेपार्ले इथल्या विमान वाहतुकीच्या प्रदर्शनात मरुतसखाचं मॉडेल पुनर्बांधणीचं प्रदर्शनही करण्यात आलं होतं. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने या प्रयोगाशी संबंधित कागदपत्रे आजही जपून ठेवली आहेत. जगभरातील बहुतेक लोक राईट ब्रदर्सना उड्डाणाचं जनक मानतात, पण प्रत्यक्षात पहिलं उड्डाण करण्याचा प्रयत्न हा अठराशे अठ्ठेचाळमध्ये जॉन स्ट्रिंग फेलो यांनी केला होता, पण त्याचं डिटेल कन्स्ट्रक्शन हे अठराशे पंच्याण्णव मध्ये तळपदे यांनी केलं होतं. त्या काळी इंग्लंड, जर्मनी, अमेरिका, फ्रान्स अशा बऱ्याच देशातले शास्त्रज्ञ विमान उड्डाणाचा प्रयत्न करत होते. त्या यादीत या मराठी माणसाचं नाव घेतलं जात नाही हे दुर्दैव असलं तरी आजही एक मराठी माणूस म्हणून आपल्या सगळ्यांना त्यांच्या कामाचा अभिमान वाटायला हवा. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.